ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गरुडेश्वरला एकोणीसशे तेरा साली निर्जन जंगल होतं. तिलकवडा चांदोदवरून सामान आणावं लागायचं. महाराज तिथे चौदा महिने राहिले. तिथे प्रचंड गर्दी होत होती. तिथे विष्णुपंत सोमण हे एकच दक्षिणी ब्राह्मण होते. स्वामी महाराज त्यांच्याकडेच भिक्षा घेत. दोन घरातून फक्त फळं घेत. बडोद्याहून रामशास्त्री प्रकाशकर दर आठ पंधरा दिवसांनी दर्शनाला येत असत. त्यांना एकदा महाराज म्हणाले, आता मी इथेच राहणार आहे, दुसरीकडे कुठे जाणार नाही. महाराज फक्त भाकरी, भात, ताक, भेंडी, सुरणाची आळणी भाजी एवढंच घेत. शरीर जगवण्यासाठी फक्त अन्न घेत, जगण्यासाठी खात, खाण्यासाठी जगत नसत. वासुदेव शास्त्री भिक्षा मागून फणस आणायचे आणि श्रीगुरूंना द्यायचे. श्रीगुरू त्याचा प्रेमाने स्वीकार करायचे. धोंडोपंत कोपरकर येणार असले की महाराज आधी सूचना द्यायचे. ते येताना फणसपोळी, नारळ, वाळलेले गरे आणायचे. महाराज त्यातली थोडी फणसपोळी ठेवून बाकी सर्व वाटून टाकायचे. जिथे आज समाधी मंदिर आहे तिथे धोंडोपंतांनी महाराजांसाठी एक झोपडी बांधली होती. त्याला पर्णकुटी असे म्हणत. त्या पर्णकुटीच्या पश्चिम बाजूला एक कडुलिंब आहे. महाराजांच्या स्पर्शाने तो गोड झाला आहे. चातुर्मासात अनेक भक्त यायचे. त्यांच्यासाठी परशुरामभाई कुबेरांनी पक्का रसोडा बांधला. तिथे सुमारे चार पाचशे लोकांचे भोजन सहज करता यायचे. स्वामी महाराज अनेक ग्रंथ, स्तोत्र भक्तांना सप्रेम भेट द्यायचे. गरुडेश्वरला अखंड ज्ञानयज्ञ चालायचा. विदू सोनाराकडून दत्तमहाराजांची एक पंचधातूची मूर्ती घडवली. त्यात मध्ये शंकर, उजवीकडे ब्रह्मा आणि डावीकडे विष्णू भगवान आहेत. अनेक सेवेकरी सोहळ्यात पाणी भरणे, सरपण आणणे, द्रोण पत्रावळी लावणे, स्वयंपाक करणे ही कामे करायचे. तिथे मान अपमान, गरीब श्रीमंत, लहान मोठा हा भेदभाव नव्हता. सर्वजण फक्त सेवा करायचे. रोज भात, आमटी, पोळ्या असायच्या. कधी कधी पक्वान्नही असायचं. छगन मास्तर तिलकवड्याहून सर्व जिन्नस आणायचे. दररोज दुपारी स्वामी महाराज स्वतः रसोड्यात भाजी चिरून द्यायचे. स्वयंपाक करणाऱ्या स्त्रियांना पुराण कथा सांगायचे. त्यातून उपदेशाच्या खुणा पटवून देऊन त्यांचा उद्धार करायचे. रसोड्यात बसून स्वामी महाराजांनी अठरा पुराणं सांगितली.
दत्त महाराजांचा नैवेद्य वैश्वदेव व्हायचा. सत्यदत्ताची पूजा व्हायची. पूजेसाठी सव्वामन गुळाचा सांजा प्रसाद म्हणून वाटायचे. आजही ती प्रथा गरुडेश्वरला चालू आहे. मध्यरात्री एक दीडपर्यंत भजन चालायचं. भजनानंतर पोटभर हरभरा किंवा मुगाची उसळ तर कधी साजूक तुपातला द्रोण भरून सांजा दिला जायचा. स्वामी महाराजांनी स्वतः फक्त दीक्षित स्वामींना दीक्षा दिली होती. गांडा महाराजांनाही दुसऱ्यांकडून दीक्षा देववली होती. त्यावेळी महाराज केवळ साक्षी होते. वैशाखात गांडा महाराज आले. त्यावेळी ते आजारी होते. त्यांचे मन उदास झाले होते. गुरुसेवेने शांत होईल म्हणून आले, पण प्रकृती बरी नव्हती. त्यांना गुरुमहाराज म्हणाले, भडोचला जाऊन दत्त समजून वडिलांची सेवा करावी, त्यानंतर तीर्थाटन करावे. त्यांना मनामध्ये अतीव दुःख झाले, पण गुरु आज्ञाप्रमाण मानून निघाले. तिलकवड्याचा एक ब्राह्मण मुलाच्या मुंजीचे आमंत्रण द्यायला आला. महाराजांनी येण्याचे मान्य केले. निघाले तर दंड घेताना विंचू दंश झाला. असे दोनदा झाले. तेव्हा देवांची आज्ञा झाली, आता गरुडेश्वर सोडून कुठेही जाऊ नका. आज्ञाभंग होईल म्हणून मुंजीला जाण्याचा बेत रद्द केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.